प्रजासत्ताकाच्या अमृत महोत्सवाच्या काळात संविधानानं सामान्य नागरिकाला दिलेल्या मूलभूत अधिकारांसोबत मूलभूत कर्तव्यांचं पालन करून देशाला अमृतकाळात विकसित करण्याचे व महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला एक ट्रिलियन डॉलर करण्याचा संकल्प करण्याची अपेक्षा उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली. शेतकरी कल्याण व नागपूरसह विदर्भाच्या विकासासाठी महाराष्ट्र शासन कार्यरत असल्याची ग्वाहीही त्यांनी यावेळी दिली. येथील कस्तुरचंद पार्क मैदानावर आयोजित प्र भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्धापन दिनाच्या व मुख्य शासकीय कार्यक्रमात उपस्थितांना मार्गदर्शन करताना फडणवीस बोलत होते. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचे हे तीनशे पन्नासावे वर्ष असून त्यांनी लोकशाहीची संकल्पना प्रत्यक्षात राबवून रयतेचं राज्य निर्माण केलंय. तसंच प्रभू श्रीरामचंद्रांनी लोकशाही संकल्पनेच्या आधारे रामराज्य निर्माण केलं होतं. भारतीय प्रजासत्ताकाचे हे पंच्याहत्तरावे वर्ष साजरे करताना संविधानानं नागरिकांना दिलेल्या मूलभूत अधिकारांसोबत मूलभूत कर मूलभूत कर्तव्यांचं पालन करून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी अपेक्षित अमृत काळातील विकसित भारत निर्माण करण्यासाठी प्रत्येकानं आपले दायित्व द्यावे अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वात देशातील पंचवीस टक्के जनता ही गोरी गरीब रेषेतून बाहेर निघाली आहे. हा विश्वविक्रम ठरला आहे. स्टार्टअप, अवकाश क्षेत्र आदींमध्ये देशानं प्रगती केली आहे. या प्रगतीत महाराष्ट्राचाही मोलाचा वाटा आहे. देशाच्या जी डी पीमध्ये योगदान देणारा महाराष्ट्र परकीय गुंतवणूक आणण्यात, उद्योग क्षेत्रात, स्टार्टअप उद्योगात देशात पहिल्या क्रमांकावर आहे. ही प्रगती महत्त्वाची असून शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहे. शेतकऱ्यांना एक रुपयात पीक विमा, नमो शेतकरी सन्मान निधीद्वारे वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार रुपयांसह एकूण बारा हजार रुपये देण्यासह कृषी सौरवाहिनी योजनेद्वारे शेतकऱ्यांना भरघोस मदत देण्यात येत आहे. नागपूर जिल्ह्याच्या विकासासाठी आणि रोजगार वाढीसाठी प्रयत्न सुरू आहेत. समृद्धी महामार्गाद्वारे नागपूरसह विदर्भात लॉजिस्टिक क्षेत्रात विविध संधी उपलब्ध झाल्यात. नागपुरातील मिहान प्रकल्पाच्या माध्यमातून आतापर्यंत एक लाखांपेक्षा जास्त रोजगार निर्मिती झाली आहे. मिहानमध्ये देशातील प्रमुख सहा I T कंपन्यांपैकी पाच I T कंपन्या आल्या आहेत व मिहान इथं I T ecosystem तयार होत आहे. गडचिरोली जिल्ह्यात तीस हजार कोटीपेक्षा जास्त गुंतवणूक आली आहे व देशाची स्टील सिटी म्हणून हे शहर विकसित होत आहे. अमरावती जिल्ह्यात पी एम मित्रा कार्यक्रमाअंतर्गत टेक्स्टाईल इकोसिस्टीम तयार होतीये. नागपूर इथं महारोजगार मेळावा घेऊन विदर्भातील जवळपास दहा हजार युवकांना तीन दिवसात रोजगार देण्यात आला. नागपूर व भंडारा जिल्ह्याच्या सीमेवर अंभोरा इथं तीनशे कोटींच्या खर्चातून जलपर्यटनाच्या सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पाद्वारे विदर्भातील नऊ जिल्ह्यांमध्ये सिंचन व्यवस्था बळकट करण्यात येणार आहे. या प्रकल्पाद्वारे कृषी विकासाला चालना मिळेल असं त्यांनी सांगितलं.